दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
संभाजी ब्रिगेडच्या वतीनं पालिकेला निवेदन सादर करण्यात आलं आहे. सोलापूर शहरात व हद्दवाढ भागामध्ये महानगरपालिका प्रशासनाच्या नियोजनाअभावी पाण्याच्या अनियमित पुरवठ्यामुळे पाणी टंचाईच्या समस्या मोठ्या प्रमाणात निर्माण झाल्या असून शहरात व हद्दवाढ भागात त्याचप्रमाणे स्वागतनगर, देसाईनगर, समाधाननगर, जुळे सोलापूर आदीसह विविध भागात पाण्याच्या अनियमितपणामुळे लोकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. पिण्याच्या पाण्याची समस्या गंभीर झाली आहे. शहरातील हद्दवाढ भागामध्ये पाणी पुरवठ्याचा प्रश्न अत्यंत गंभीर असून याकडं महानगरपालिका प्रशासनाचं कसलंही लक्ष नाही आणि नियोजनही नाही. आपण योग्य नियोजन करून हा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा भविष्यात महानगरपालिका उग्र आंदोलन करावे लागेल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
करायचं काय? या राज्य सरकारचं करायचं काय? या केंद्र सरकारचं करायचं काय? महापालिका अधिकाऱ्यांचं करायचं काय? महापालिका अधिकाऱ्यांचं करायचं काय? हाय हाय हाय! महापालिका प्रशासन, महापालिका प्रशासन, या महापालिका प्रशासनाचं करायचं काय? या महापालिका प्रशासनाचं करायचं काय? संभाजी ब्रिगेड महिला जिल्हा जिल्हाध्यक्ष सोलापूर. आज सोलापूर महानगरपालिकेच्या दालनासमोर संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीने सोलापूर शहरातील आणि जिल्ह्यातील जी अतिशय गंभीर अशी समस्या आहे, पाणी समस्या, या पाणी समस्येच्या विरोधात, महापालिका प्रशासनाच्या विरोधात या ठिकाणी मटकी फोड आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीने या महानगर हे गलथान जे महानगरपालिकेचं प्रशासन आहे या प्रशासनाच्या विरोधात तीव्र निषेध आणि मटकी फोड आंदोलन करण्यात आलेलं आहे. मागच्या अनेक वर्ष झाले ह्या सोलापूर शहरामध्ये पाण्याची अत्यंत भीषण अशी टंचाई जाणवत आहे. वारंवार झोन कार्यालय असू द्या, महानगरपालिका कार्यालय असू द्या, या ठिकाणी अनेकदा आम्ही निवेदनं दिलेले आहेत पाण्यासाठी, परंतु तरी सुद्धा या ठिकाणचा सोलापूर शहरातील पाण्याचा प्रश्न हा सुटत नाहीये. उजनीचं समांतर जलवाहिनीचं काम पूर्ण झालेलं आहे, तरी सुद्धा हे महानगरपालिका प्रशासन जे आहे ते दोन दिवसाआड पाणी देण्यासाठी आम्हाला आश्वस्त करत नाहीये आणि पाणी देत नाहीये. त्यानंतर ह्या ठिकाणी या सोलापूर शहरामध्ये अनेक भाग आहेत. हद्दवाढ भागामध्ये स्वागतनगर, देसाईनगर, दीक्षितनगर आहे, किसान संकुल आहे, जुळे सोलापूर आहे, अशा अनेक भागांमध्ये पाण्याची अजिबात शिस्त नाहीये. हे त्या भागातील जे झोन कार्य झोन अधिकारी आहेत त्यांचं त्यांच्या कर्मचाऱ्यांवरती वचक नाहीये. पाण्याचा जो वेळ आहे रात्री दहा अकराच्या नंतर ना पाणी येते, कधी बारा वाजता येतं, कधी दोन वाजता येते. यासाठी हे सोलापूर शहर जे आहे ते यंत्रमाग कामगारांचं शहर आहे. या ठिकाणी रात्रभर दिवसभर लोक काम करत आहेत आणि पाण्यासाठी पूर्ण रात्रभर जागरण करावं लागत आहे आणि ह्याचा आरोग्यावरती अति विपरीत असा परिणाम होत आहे. कुणाला बीपीचा त्रास आहे, कुणाला शुगरचा त्रास आहे आणि ह्या पाण्यासाठी जागरण करण्यामुळे लोकांचा त्रास जो आहे तो वाढतच चाललेला आहे. आणि त्याचबरोबर ह्या सोलापूर शहरामध्ये पाणी हे बघा, हे अतिशय गढूळ असं पाणी आहे. हे इतकं घाण पाणी ह्या नागरिकांना प्यावं लागत आहे आणि ह्या घाण पाण्याचा अत्यंत गंभीर आणि विचित्र असा आरोग्यावरती परिणाम होत आहे. वेगवेगळ्या प्रकारचे लोकांना रोग होत असा होत आहे. स्मार्ट सिटी म्हणून आपण ह्या शहराला म्हटलं जातो, पण पाहायला गेलं तर काय स्मार्ट सिटी आहे ज्या शहरामध्ये पाणी सुद्धा मिळत नाहीये. लोक पाच ते सहा दिवसाआड पाण्याचा टायमिंग दिलेला आहे, परंतु एक एक वेळा दहा दहा दिवस पाणी येत नाहीये. ह्या ठिकाणी अंतर्गत पाईपलाईन ज्या आहेत अनेक भागांमध्ये, त्या चार इंची पाईपलाईन आहेत. त्या चार इंची पाईपलाईननी इतकं बारीक पाणी येतं की लोकांना पाणी सुद्धा मिळत नाही. पाच ते सहा दिवस, दहा दिवस लोकांनी पाणी कसं पाणी कसं काय पुरवायचं लोकांनी. त्यानंतर ना अनेक भागामध्ये ज्या पाईपलाईन ज्या आहेत त्या खराब झालेल्या आहेत, लिकेज झालेल्या आहेत, तर पाणी मिळत नाहीये. अनेक घरांना पाणी सुद्धा मिळत नाहीये. ही अशी वाईट स्वरूपाची अशी ह्या सोलापूर शहरामध्ये पाण्याची अवस्था आहे. आणि ज्यावेळेस पाण्यासाठी आम्ही आवाज उठवतोय, महापालिका प्रशासन असू दे, झोन कार्यालय असू दे, जेव्हा आम्ही ह्यांना फोन करतो त्यावेळेस त्या त्या भागातले चावीवाले जे आहेत ते फोन बंद करून ठेवलेले असतात. त्यांचे जे अधिकारी आहेत त्यांचे जे अधिकारी आहेत त्यांना फोन केला तर त्यांनी म्हणतात की मॅडम आम्ही काहीच करू शकत नाही, वरूनच पाणी सोडलेलं नाहीये. मग आम्ही हात जोडायचे कुणापुढे? आज या माध्यमातून मला सोलापूर महानगरपालिकेच्या ज्या अधिकारी आहेत, गलतान अधिकारी, यांना सांगायचंय, तुम्ही एसी मध्ये बसतात, दहा ते सहा काम करतात, सहाच्या नंतर घरी निवांत जातात आणि तुम्हाला पाणी रोजची रोज मिळते, परंतु आमच्यासारखे जे सर्वसामान्य नागरिक आहेत आम्हाला पाणी मिळत नाहीये. तर तुम्ही आमच्या घरी येऊन रात्री बारा वाजू दे, दोन वाजू दे, पाणी भरण्याची सोय तुम्ही स्वतः करावी, तुम्ही येऊन पाणी भरावे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.